सिंधुदुर्गामध्ये भाजपने स्वबळाचा नारा दिलाय. सिंधुदुर्गात भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेसमोर आता आव्हान उभं करणार असं दिसतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य पातळीवरच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार असल्याचा दावा भाजपचे नेते आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवींनी केलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर भाजपचाच अध्यक्ष असेल असा दावाही त्यांनी केला आणि त्यांच्या दाव्यामुळे सिंधुदुर्गात शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता आहे.
जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच बसलेला आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल याची आम्हाला खात्री आहे. कारण या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक पक्षाचं स्वतःचं असं एक संघटन आहे आणि या संघटनेच्या माध्यमातनं प्रत्येक बूथवर एक बूथ रचना, त्या प्रत्येक बूथवर असणाऱ्या आमचे कार्यकर्त्यांची फळी, या सगळ्याच्या माध्यमातनं यापूर्वी अनेक निवडणुकांमध्ये सुद्धा चांगले रिझल्ट भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले आणि म्हणून निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी हीच त्या ठिकाणी निवडणुकांमध्ये जिंकलेली आपल्याला निश्चितपणे दिसेल.